अकोले तालुक्यातील आदिवासी भागात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असून एक एका हंड्यासाठी आदिवासी बांधव, महिला आणि भगिनी वन वन पायपीट करत आहेत. आदिवासी भागातील आंबेवंगन येथील पोकळे वस्ती, वडाचीवाडी, केळीचा बांधासह सर्व वाड्यावस्त्यांना पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. गेल्या एक महिन्यांपासून पाणी टंचाईच्या झळा सोसत येथील मायमाऊली हंडाभर पाण्यासाठी जीवाची तमा न करता, वाघ साप यांची भीती न बाळगता रात्रंदिवस टिपटिप टिपून पाणी भरताना दिसत आहे. तीव्र उन्हामुळे पाण्याचे साठे आटलेले आहेत. या पार्श्वभूमीवर माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक अनंत घाणे यांनी प्रत्यक्ष भेटी देऊन तसेच गटविकास अधिकारी माने यांच्याशी संपर्क साधून तातडीने टँकर सुरू करावा अशी मागणी केली. पाण्याची टंचाई लक्षात घेऊन गटविकास अधिकारी माने यांच्या समेत बैठकीत 15 दिवस अगोदरच चर्चा करून वाड्या वस्त्यावर जनतेने केलेल्या तक्रारी पाणी टंचाईच्या झळा बसत असल्याचे सांगितले असतानाही ग्रामविकास अधिकारी यांच्याकडून प्रस्ताव मंजूर करून टँकरने पाणीपुरवठा कुठेही होताना दिसत नाही. ग्रामसेवक तलाठी यांनी गावातील पाणी साठ्यांबाबत माहिती घेऊन टँकर प्रस्ताव सादर करण्यात आले नाहीत. ही गंभीर बाब असताना प्रशासन बघ्याची भूमिका घेत असेल तर यापुढे आदिवासी भागातील जनता पंचायत समितीसमोर बसून पाण्यासाठी आंदोलन केले जाईल, असा इशारा समाजसेवक अनंत घाणे, उपसरपंच दशरथ बांबेरेसह ग्रामस्थांनी बोलताना दिला. लाडगाव, मान्हेरे, बाभुळवंडी, शिवाजीनगर, तिरडा, वारंघुशी, कोथळे या गावांनाही पाणी टंचाईला तोंड देत मिळेल तेथून पिण्यासाठी पाणी ग्रामस्थ आणत आहेत. ग्रामपंचायतीची शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी असताना आदिवासी भागात कुठेही नियमितपणे शुद्ध पाणी पुरवठा केला जात नसल्याने जनतेतून नाराजी व्यक्त केली जात आहे. कोथळे गावात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असून रात्रंदिवस एका हापशावर थांबून हंडाभर पाणी मिळत आहे, अशी व्यथा ग्रामस्थांनी मांडली. यावेळी गटविकास अधिकारी माने यांना संपर्क साधून टँकर सुरू करावा अशी मागणी केली.
मी दशरथ रामजी बांबेरे, आंबेवंगनचे माजी उपसरपंच. आमची अशी समस्या इथं पोफळी वस्ती आणि वडाची वाडी हे दोन बाया, दोन्ही वाड्यांतले बाय माणसं नळीला पाणी भरतात किंवा नळीला पाणी जर नाही आलं तर खाली झोपून वाटीने पाणी भरलं जातं. हे एप्रिल, मे, जूनपर्यंत आमची अशीच बिकट अवस्था आहे. तेव्हा ही अवस्था दूर झाली पाहिजे बा आमची.
आमचे बाया हे काय मग असे रस्त्याने पाणी घेऊन जातात. ते कधी झोपून पाणी भरावं लागतं इथं.
वाघाची भीती आहे.
वाघाची भीती राहते. रात रात झोप नाही राहत. इथं येऊन माणसं रात रात बसतात ते कधी कधी. ते काय कमी जास्त झाले हो, कोण जबाबदारी घेणार आहे?
दोन दोन हांडे नेतात.
दोन दोन तीन तीन हांडे नेतात ते. संध्याकाळशी पण डोकं.
बोला तुम्ही.
सांग तुझी अवस्था इथे.
याच ठिकाणी आंबेवंगन वाडी वस्ती आणि प्रत्यक्ष आमचे सहकारी सरपंच, उपसरपंच यांच्या अनुषंगाने मी आज पोपळे वस्ती आणि अजून कोणती वडाची वाडी या दोन वस्त्यांची परिस्थिती पाण्याची बघण्यासाठी मी स्वतः दौऱ्यावर आहे.
वडाची.
आंबेवंगनाच्या या दौऱ्यामध्ये मी समाजसेवक आनंद माधव घाणे या ठिकाणी जेव्हा पाहणी करतोय प्रत्यक्ष, तर मला असं दिसून येऊ राहिलं आहे का रात्रीशी दिवसा पाणी भरणं, 4-4 5-5 तास इथं मोडून आणि लाईन लावणं, या हंड्यांची आता प्रत्यक्ष लाईन दिसते, ही लाईन दिसते, हे बाया माणसं आहे ते उभे, दोन्ही बाजूनी दोन विहिरी खोदल्या गेलेल्या आहेत, ती खाली पूर्ण अडचण आहे. तर या अडचणी ठिकाणी रात्रीशी येणं, पाणी भरणं, तासन तास राहणं, वाघाची भीती, सर्पांची भीती, जंगली प्राण्यांची दुसऱ्या भीती, ह्या अवस्थेत जर आदिवासी समाज आमचं जर टिपून पाणी भरत असेल, नळणी पाणी काढत असेल आणि रात्रंदिवस जर माझ्या माय माऊल्यांना पाणी भरण्याची वेळ येत असेल तर ही खेदाची गोष्ट आहे. तरी माननीय BDO साहेब, माने साहेब, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी तातडीने याकडे लक्ष द्यावं आणि जे त्यांनी आंदोलन केलं त्या आंदोलना अनुसरून आज जर पाण्याची टँकर नाही आले ते आम्ही यापुढेही उग्र आंदोलन करू. यासाठी माझ्या बरोबर असलेले सर्व इथले गावकरी आणि यांच्या म्हणण्यानुसार आज प्रशासनाने जर पाणी नाही सोडलं तर यापेक्षा उग्र आंदोलन करून तर BDO ऑफिसमध्ये तिथं आंदोलन करून आणि टँकरनी तात्काळ पाणी पुरवावं अशी ग्रामस्थांची मागणी आहे. तर सध्या टँकर तात्काळ चालू करावा अशी मी प्रशासनाला विनंती करतो आणि जर नाही झालं तर मी स्वतः त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन हे न्याय मिळण्यासाठी, जोपर्यंत न्याय मिळत नाही, पिण्याचं पाणी आम्हाला मिळत नाही, आमचा हक्क जो मिळत नाही, ग्रामपंचायत जे भाऊसाहेब कोणी असतील ते प्रशासन जर चालवत नसतील तर त्यांची तात्काळ इथून बदली करावी आणि प्रशासन चालवण्यासाठी सक्षम माणूस द्यावा. कारण आज सर्व टंचाई, आज कोथळ्यामध्ये तीच परिस्थिती पाहिली मी, इकडं वाड्या वस्त्यांना तीच परिस्थिती, लाडगावमध्ये तीच आहे, मानेरामध्ये तीच आहे, आमच्या वारुंगशीला तीच आहे. काही ठिकाणी नुसतं काम करायचं काम चालू आहे, देखावा चालू आहे प्रशासनाचा, पण कुठंही पिण्याच्या पाण्याची अजून सोय झालेली नाही. यासाठी तात्काळ पिण्याची पाण्याची सोय करावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो. कारण इथलं जे काही राजकीय स्थितीतून जे राजकीय स्वतःचं भाग भांडवल करतायत त्यांनी ह्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि जर नसेल आपल्याला होत तर पदाधिकाऱ्यांनी स्वतःचे राजीनामे द्यावं. कारण ही जर परिस्थिती आमची अशीच राहिली तर उद्या आम्ही करायचं काय? जर आमची मनुष्यहानी जर झाली तर याला जबाबदार कोण? याला सर्व प्रशासन जबाबदार राहील. तरी याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि तात्काळ यांना टँकर चालू करा अशी मी प्रशासनाला विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
TV News नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.